राम राम मंडळी, मित्रांनो, आज एकदमच चांगल्या पद्धतीचा उत्साहाचा दिवस आहे. आज मम मन्मथ स्वामी या ठिकाणी हरगंडगुळी ते कपिलधार अशा पद्धतीची दिंडी आज आपल्याला वाटामध्ये लागली. आपण या ठिकाणी घाटनांदूर येथे बसलेलो होतो गॅरेजवर आणि याच ठिकाणी आपल्याला पहिल्यांदा दिसल्या भगवा पताका. एकदमच छान वाटलं मित्रांनो हे दृश्य पाहून की आपलं जे सण वार धर्म आहेत हे लोक पाळतात आणि आजही त्या पद्धतीनं पोलीस प्रोटेक्शन होते मित्रांनो, कारण की बघायसारखी गर्दी होती आणि खूपच जास्त पद्धतीचं ट्रॅफिक या ठिकाणी लागलेलं होतं. कपिलधारला जाणारे जे काही भाविक आहेत मित्रांनो, हे खूप दूर दूरवरून आणि खूप जास्त प्रमाणात आलेले होते. जवळपास तुम्हाला विश्वास बसणार नाही, परंतु साठ ते सत्तर किलोमीटरपर्यंत मित्रांनो त्या ठिकाणी दिंडीची रांग लागलेली होती. मी तर आश्चर्यचकित झालो मित्रांनो, एवढ्या जास्त प्रमाणामध्ये भक्तिभावानं लीन झालेल्या महिला आणि पुरुष मंडळी होते, लहान बालकं होते, त्यासोबतच मुली आणि मुलं सुद्धा होते. मित्रांनो, अशा पद्धतीनं देवावर जी भक्ती आहे याच्यातून माणसाचा जो स्ट्रेस आहे हा कमी होतो. आणि त्यानंतर मित्रांनो पोलीस प्रोटेक्शन म्हणजे जवळपास पन्नास प्लस मित्रांनो त्या ठिकाणी पोलीस त्या ठिकाणी प्रोटेक्शन करत होते. त्यासोबतच मित्रांनो खूप साऱ्या पद्धतीचं जे काही खेळ वगैरे असतील, जसे की टाळ, वीणा, मृदंग अशा पद्धतीचं देखावे त्या ठिकाणी आपण पाहिले. मित्रांनो, आपल्याला जायचं होतं किनगाव या ठिकाणी आपल्याला आपल्या मार्केटिंग निमित्त. आणि त्यानंतर मित्रांनो वाटाणं पाहिलं तर सगळीकडं भाविकच भक्त भाविक त्या ठिकाणी जमा झालेले होते. भगवा पताका मित्रांनो एकदमच चांगल्या प्रमाणामध्ये वर लहरायवत होता आणि आभाळ एकदमच भरून आलेलं होतं. मित्रांनो, ऊन, वारा, पाऊस कशाचीही तमा न बाळगता हे जे भाविक आहेत हे कपिलधारकडं आज रवाना व्हायला लागलेले होते. मित्रांनो, खरंच खूप जास्त शक्ती लागते अशा पद्धतीचं जे काही आपल्याला चालावं लागतं, जे काही शारीरिक कष्ट आहेत हे आपल्याला घ्यावे लागतात. या ठिकाणी मित्रांनो संपूर्ण संसार जो आहे हे संसारापासून अलिप्त अशा पद्धतीचं ही लोकं चाललेले होते. मित्रांनो, मी खूप कट शॉर्ट्समध्ये हे व्हिडिओ घेतलेले आहेत. मी ॲक्च्युली साठ किलोमीटरपर्यंत यांचा व्हिडिओ घेत आलेलो होतो आणि तुम्ही पाहू शकता मित्रांनो, सगळीकडे तुम्हाला भाविकच भाविक दिसतील. संपूर्ण व्हिडिओ तो मी घेऊ शकलो नाही, परंतु काही टेम्पररी पार्ट घेतलेले आहेत. पण मित्रांनो तुम्ही पाहू शकता, तुम्हाला कुठंही म्हणजे भाविक नाहीत असा एकही रस्ता तुम्हाला त्या ठिकाणी दिसत नाही. एकही सेकंद तुम्हाला बिना भाविकाचं त्या ठिकाणी दिसत नाही. किती लोक असतील, किती गर्दी असेल याचा विचार न केलेला बरा. आणि आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. धन्यवाद.
डोळा पाहून डोळा.